आज आहे सात जानेवारी दोन हजार पंचवीस आहे आणि देशपांडे साहेबाचा हा हरभऱ्याचा प्लॉट आहे. सर, किती एकर नाही?
हे तीन एकर आहे.
हे तीन एकर हरभरा आहे. पलीकडे त्यांनी नवीन पपई लावली आहे.
हं.
आणि देशपांडे साहेबाची आमची सुरुवातीची मुलाखत म्हणले तर सहा महिन्यामध्ये, सहा महिन्यापूर्वी एप्रिल महिन्यामध्ये आंब्याला आंब्याचा प्रॉब्लेम होता तुमचा,
एप्रिल हं, एप्रिलमध्ये प्रॉब्लेम होता, म्हणजे आंबे पूर्णच अं, हे झाले ते गळा गळा रोग आला होता.
रोग आलता. हां हां मग तुम्हाला त्यावेळेस आम्ही Green Planet कंपनीचं ठोंबरे साहेबांनी महाराजांनी जीवामृत काय काय द्यायचं,
Green Planet ठोंबरे साहेबांनी महाराजांनी औषधं दिले ते
अं, जीवामृतमध्ये प्रीमियम दिलं आणि भूमी पॉवर आणि प्रोम दिला होता पन्नास किलो आंब्यासाठी.
हां बरोबर आहे, आंब्याला.
आंबे.
आणि फवारणी दिली होती grow nitro F C powder.
हां, तर तुम्हाला त्यावेळेस देशपांडे साहेब मी असं सांगितलं होतो यावर्षी तुम्हाला आंबे खायला मिळतील.
हं, हं. हो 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 तो र- हो मोर आलाय, व्यवस्थित आलाय पुन्हा.
तो आला का? <laughs> आला ना, बरं.
हा. म्हणजे जेव्हा असं वाटलं की जे आंबे समजा संपलेत त्याला पूर्ण पुनर्जीवित केलं अ, सरांनी.
हां <laughs> नाही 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 नाही.
<laughs>
तर आता या ठिकाणी तीन एकर हरभरा आहे.